शिवसेनेच्या वतीनं आयोजित केलेल्या शिवसंकल्प अभियानाचा पुढचा टप्पा नागपूर जिल्ह्यातील रामटेक लोकसभा मतदारसंघात पार पडला. यावेळी विरोधकांना चारही मुंड्या चित करून पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना प्रधानमंत्रीपदी बसवण्याचं आवाहन मोठ्या संख्येनं उपस्थित नागरिकांना केलं. रामचरण स्पर्शानं पावन झालेल्या रामटेकमधील रामाचं दर्शन आधी घेणार आणि त्यानंतरच अयोध्येला जाणार असल्याचं यावेळी बोलताना सांगितलं. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार घेऊनच आपण पुढे जात असल्याचं मत यावेळी व्यक्त केलं. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी येथील गड मंदिराला भेट दिली आणि प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं. गड मंदिराच्या विकासासाठी राज्य शासनाच्या वतीनं आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. गोंदिया आणि नागपूर दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्र्यांनी पूजा केली. त्यानंतर त्यांनी मंदिर परिसराची पाहणी केली. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं मंदिराविषयी माहिती त्यांना देण्यात आली. गड मंदिराच्या विकास कामांसाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्यात येईल. स्थानिक लोकप्रतिनिधींनीही यासाठी पाठपुरावा करावा, असं मुख्यमंत्री शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. यावेळी खासदार कृपाल तुमाने, आमदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, माजी मंत्री डॉक्टर दीपक सावंत आदी उपस्थित होते. रामटेक इथं प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या टेकडीवर श्री Ram Mandir उभारण्यात आलं असून गड मंदिर अशी मंदिराची ओळख आहे.